ह्या वर्षी सर्वपित्री अमावस्या व सूर्यग्रहण एकाच दिवशी आलेले आहे. त्यामुळे सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तर्पणविधी करावेत का, श्राद्धविधी करावेत का, असा बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला आहे. चला तर मग जाणून घेऊया. पण त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोमवारी 8 सप्टेंबरपासून पितृपक्षाची सुरुवात झालेली आहे. भारतीय संस्कृती आणि परंपरा तसेच मराठी वर्षात चतुर्मासात येणाऱ्या पितृपक्षाला विशेष असे महत्त्व आहे. यावर्षी 2025च्या पितृपक्षाचे विशेष म्हणजे खग्रास चंद्रग्रहानंतर पितृपक्षाला सुरुवात झाली आहे आणि सर्वपित्री अमावस्येला म्हणजे पितृपक्षाच्या शेवटी खंडग्रास सूर्यग्रहण लागणार आहे. मग सर्वपित्री अमावस्या कधी आहे आणि खंडग्रास सूर्यग्रहण भारतात कोठे कोठे दिसणार आहे, हेही जाणून घेणे तितकेच महत्त्वाचे आहे. पितृपक्षातील सर्वात महत्त्वाचा दिवस आहे सर्वपित्री अमावस्या. सर्वपित्री अमावस्याबद्दल अनेक कथा, मान्यता आहे. सर्वपित्री अमावस्याबद्दल एक वेगळीच भावना जनमानसात बघायला मिळते. पितृपक्षातील अखेरचा दिवस म्हणजे सर्वपित्री अमावस्या. सर्वपित्री अमावस्या विशेष मानली जाते. वर्षभरात येणाऱ्या सर्व अमावस्यापेक्षा सर्वपित्री अमावस्येला वरचं स्थान आहे. पितृपक्ष सुरू झाला की प्रत्येक तिथीनुसार श्राद्धविधी केला जातो. घरातील व्यक्ती ज्या तिथीला गेली त्या तिथीला अनुसरून त्या व्यक्तीचे श्राद्ध व तर्पणविधी हे पितृपक्षात केले जाते. श्रद्धापूर्वक केल्या जाणाऱ्या विधीला श्राद्ध असे म्हणतात. पितरांचे, पूर्वजांचे स्मरण करून श्राद्धाच्या दिवशी त्यांचे आवडीचे पदार्थ बनवून स्वयंपाक केला जातो आणि एक ताट पूर्वजांच्या नावाने ठेवले जाते. भाद्रपद सर्वपित्री अमावस्या रविवारी 21 सप्टेंबर 2025 रोजी आहे. या सर्वपित्री अमावस्याचा प्रारंभ शनिवारी दिनांक 20 सप्टेंबर रोजी उत्तररात्र 12 वाजून 6 मिनिटांनी होत आहे आणि सर्वपित्री अमावस्या समाप्ती रविवारी दिनांक 21 सप्टेंबर 2025 रोजी उत्तर रात्र 1 वाजून 29 मिनिटांनी समाप्त होणार आहे. आता 21 सप्टेंबर 2025 रोजी खंडग्रास सूर्यग्रहण आहे. भारतीय परंपरेनुसार सूर्यतिथी मानण्याची परंपरा असल्यामुळे अमावस्या तिथी ही 21 सप्टेंबर रोजी आहे.
म्हणजेच सर्वपित्री अमावस्येला केले जाणारे श्राद्धविधी हे 21 सप्टेंबरलाच करायचे सांगितलेले आहे. ह्या दिवशी सूर्यग्रहण आहे. ज्यांनी वर्षभर किंवा पितृपक्षात पितरांसाठी काहीही केले नाही त्यांनी पितरांसाठी केवळ सर्वपित्री अमावस्येला श्राद्ध केले तर पूर्वज तृप्त होतात असे सांगितले जाते. वर्षभरात कोणी आपल्या पितरांच्या नावाने श्राद्धविधी घालू शकले नाही किंवा कुटुंबातील व्यक्तीच्या निधनाची नक्की तिथी माहीत नसल्यास, तसेच आजारपण, बदली, दौरे किंवा इतर अडचणीमुळे जर तिथी घालणे शक्य झाले नाही तर त्या सर्व व्यक्ती सर्वपित्री अमावस्येला तर्पणविधी व श्राद्धविधी करू शकतात. तसेच पौर्णिमा, अमावस्या आणि चतुर्दशी तिथी ह्या तिथींना निधन झालेल्या पूर्वजांचे श्राद्धविधी हे सर्वपित्री अमावस्येला करण्याचे सांगतात. यावेळी कावळा, गाय, कुत्रा यांना घास काढण्याची पद्धत आहे. पूर्वजांच्या ऋणातून उतराई होऊन त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी त्यांच्या नावाने श्राद्धविधी करण्याची परंपरा आहे. आता खंडग्रास सूर्यग्रहण काळात तर्पणविधी करावेत का, असा प्रश्न आहे. सूर्यग्रहण हे नेहमी अमावस्येला होत असते. सूर्य आणि पृथ्वी ह्यामध्ये चंद्रग्रह येत असतो आणि चंद्राची सावली ही पृथ्वीच्या भागावर पडत असते. पृथ्वीच्या ज्या भागावर चंद्राची विरल सावली पडते त्या भागावरील लोकांना खंडग्रास सूर्यग्रहण दिसते. 2025चे हे खंडग्रास सूर्यग्रहण सिंह राशीत असणार आहे. सप्टेंबर 2025मध्ये सर्वपित्री अमावस्येला लागणारे हे खंडग्रास सूर्यग्रहण भारतातून दिसणार नसल्यामुळे वेदादी नियम पाळू नये असे सांगितले जाते. सूर्यग्रहण ज्यावेळेस लागणार आहे त्यावेळी भारतात रात्र असणार आहे. तसेच श्राद्धविधीसाठी सूतक काळ ग्राह्य धरला जात नाही. त्यामुळे ह्या काळात तर्पणविधी, श्राद्धविधी केले जाऊ शकतात असे सांगितले जाते. हे सूर्यग्रहण भारतातून दिसणार नसले तरीही श्राद्धविधी करताना प्रत्यक्ष सूर्याकडे पाहू नये असेही सांगितले जाते. सर्वपित्री अमावस्या हा पितरांचा पृथ्वीवरील शेवटचा दिवस मानला जातो. त्यामुळे ह्या दिवशी तर्पणविधी आणि श्राद्धविधी करण्यास विशेष महत्त्व आहे. पूर्वजांची कृपा आणि आशीर्वाद राहतील ह्यासाठी श्राद्धविधी पूर्ण नियमाने करावे असे सांगितले जाते.
एवढेच नाही तर सर्वपित्री अमावस्येला श्रीकृष्णाचे स्मरण करून सर्वपित्री अमावस्येला तर्पण श्राद्धविधी करावे असे सांगितले जाते. कारण श्रीकृष्णाने सर्व पितरांमध्ये सर्वोच्च असणारा आर्यमा मीच आहे असे सांगितलेले आहे. त्यामुळे आर्यमा यांचे स्मरण करून सर्वपित्री अमावस्येला केलेले श्राद्धविधी करावं असं म्हटलं जाते. पितृपक्षात एका व्यक्तीने श्राद्धविधी केल्यास ती व्यक्ती आपल्या संबंधित सात गोत्रातील आपल्या संबंधित व्यक्तींचा उद्धार करते असेही सांगितले जाते. श्राद्ध करणारा व्यक्ती हा त्याचे वडील, आजोबा, पणजोबा तसेच आई, आजी, पणजी त्यांच्या नावाने तर्पणविधी श्राद्ध करतो. त्याचप्रमाणे मुलगा, मुलगी, पत्नी, बंधू, भगिनी, मामा, काका, आत्या, मावशी, मोक्षगुरू, पितागुरू यापैकी जे मृत झाले असतील त्यांचेही स्मरण केले जाते. एवढेच नाही तर मित्र, उपकारकर्ते, जगात ज्यांना कोणी वारसदार नाही, ज्यांना कोणी पिंडदान तर्पणविधी करायला नाही, करत नाही त्यांच्यासाठी सदर व्यक्ती धर्मकार्य करत असतो. त्याने वर्षभर किंवा पितृपक्षात पितरांसाठी काहीही केले नाही, त्या व्यक्तीने सर्वपित्री अमावस्येला फक्त श्राद्धविधी केले तरीही पूर्वज तृप्त होतात असे सांगितले जाते. तर मंडळी, सर्वपित्री अमावस्या व सूर्यग्रहण जरी एकाच दिवशी येत असले तरीही हे सूर्यग्रहण भारतातून दिसणार नाही, त्यामुळे तर्पणविधी श्राद्धविधी केले जाऊ शकतात. अशा प्रकारे सणवारासंबंधित, व्रतवैकल्याबाबतीत, उपासनेबाबतीत तसेच पूजाविधी संबंधित तुम्हाला काही माहिती हवी असल्यास ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.